हेडलाईन्स नंतर सविस्तर बातमी पाहूयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. यावेळेस ते पदाधिकाऱ्यांसोबत देखील संवाद साधतील. तर वाशिम, रिसोड आणि कारंजा विधानसभा मतदारसंघाचा राज ठाकरे आढावा घेतील. अमित ठाकरे देखील यावेळेस बैठकीला उपस्थित असतील. राज ठाकरे रात्रीपासूनच वाशिममध्ये मुक्कामी आहेत. कार्यकर्त्यांकडून यावेळेस जेसीबीच्या सहाय्यानं फुलांची उधळण करत राज ठाकरेंचं जंगी स्वागत करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत वाशिमहून आमचे प्रतिनिधी साजन ढाबे आहेत आपल्यासोबत. साजन, राज ठाकरे वाशिम दौऱ्यावरती आहेत, कसा असणार आहे राज ठाकरेंचा दौरा, संपूर्ण दौऱ्याची रूपरेषा सांगाल?
नक्कीच वर्षा, मनसे अध्यक्ष राज ठाकरे वीस तारखेपासून विदर्भ दौऱ्यावर आहेत. ते काल रात्रीपासून वाशिममध्ये मुक्कामी आहेत आणि आज सकाळी हॉटेल दानिश एम्पायर येथे नऊ वाजता त्यांची बैठक होणार आहे. सध्या राज ठाकरे यांच्या बैठकीची तयारी या ठिकाणी जोरदार सुरू आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज वाशिम जिल्ह्यातील पदाधिकारी यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि वाशिम, रिसोडा, कारंजा मतदारसंघात आढावा घेणार आहेत. अमित ठाकरे देखील या बैठकीला उपस्थित असणार आहेत आणि जिल्ह्यातील मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहेत. सोबत वाशिम येथील बैठक संपल्यानंतर ते अकोला, बुलढाणा या ठिकाणी पुढील बैठकीसाठी निघणार आहेत. वर्षा.
निश्चितच खूप खूप धन्यवाद साजन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.